रेल्वे प्रवास हा अजिबात सोपा नाही. रेल्वे प्रवास करताना सतत जीव मुठीत घेऊन फिरावं लागतं. नेहमी सतर्क राहावं लागतं. आपली एक चूक आपल्या जीवावर बेतू शकते. रेल्वे अपघाताच्या अनेक घटना चर्चेत येत असतात. अनेकदा लोक आपल्या चुकांमुळेच आपला जीव संकटात टाकतात. अनेकदा अपघाताचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, जे पाहून अंगावरती काटा उभा राहतो. असाच एक रेल्वे अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये दिसतंय की रेल्वे पोलिसांनी कशा प्रकारे माय लेकरांचा जीव वाचवलाय. रेल्वे पोलिसांच्या प्रसंगवदनामुळे त्यांचा जीव वाचलाय. व्हिडिओ पाहून रेल्वे पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की रेल्वे स्थानकावर एक लोकल धावत आहे. रेल्वे पोलीस देखील रेल्वे स्थानकावरतीच उभे आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांवर त्यांचं लक्ष आहे. तेवढ्यात रेल्वे स्थानकावर एक लहान मुलगा आणि त्याची आई स्थानकावरून सुटलेली लोकल पकडण्याचा प्रयत्न करत होते आणि दोघांचाही पाय घसरतो. दरवाजाला पकडून ठेवल्यानं दोघंही लोकलसह काही अंतरावरती खेचले जातात. सुदैवानं तिथं उपस्थित असलेल्या रेल्वे पोलिसांचे माय लेकरांकडे लक्ष जातं आणि तातडीनं पळत जाऊन ते या दोघांनाही पटकन मागे खेचतात. रेल्वे पोलिसांच्या प्रसंगवदनामुळे मोठा अनर्थ टळला. रेल्वे पोलीस तिथं नसते तर आई मुलगा दोघांनीही आपला जीव गमावला असता. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावरती चांगलाच काटा आलाय. इंस्टाग्रामवरती लय भारी नावाच्या पेजवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलंय की रेल्वे पोलिसांच्या प्रसंगवदनाने वाचले आई आणि मुलाचे प्राण. तसंच व्हिडिओच्या स्क्रीनवर हे आहेत खरे हिरो, दोन जीव वाचवणाऱ्या या पोलीस जवानाला सलाम असा मजकूर देखील देण्यात आलेला आहे. viral video पाहून हे लक्षात यायला हवं की रेल्वेनं प्रवास करताना कधीही घाई करू नये. आपला जीव अत्यंत मौल्यवान आहे, त्यामुळे नेहमी सावधगिरी बाळगली पाहिजे.